हरी आनंद होऊ दे, भंडार भरू दे, दिलं दान जन्माला जाऊ दे. पंढरीनाथा पांडुरंग हरी. किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद. हरिओम पांडुरंग हरी वासुदेव हरी. आनंद घडू दे, भंडार भरू दे, जय जयकार घडू दे. आले या कृषी प्रदर्शनला त्यांचा आनंद होऊ दे. पांडुरंग हरी वासुदेव हरी. यादव साहेबांनी एवढा कार्यभाग केला कृषी प्रदर्शन, अगदी सर्वांचा आनंदी आनंद होऊ दे. पंढरीनाथा पांडुरंग हरी वासुदेवा, शिर्डीच्या साईबाबा, पंढरपूरमध्ये पांडुरंगाला हरिओम विठ्ठला, रामकृष्ण हरी पांडुरंग हरी. मुंबईच्या ममदेवी माता, तुझ्या नामाचा उद्धार. दादरच्या सिद्धिविनायका, तुझ्या नामाचा उद्धार. गिरगावच्या गणपती देवा, तुझ्या नामाचा उद्धार. भरण्याच्या कळकाई माता, तुझ्या नामाचा उद्धार.
उपस्थित सर्वांचं.